नमस्कार. ज्योतिषशास्त्र मानणाऱ्या आणि त्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपण सर्व फक्त ज्योतिषशास्त्र मानणारे नाही आहात, तर आपल्या संस्कृतीचे संरक्षक पण आहात. आपल्यामुळेच आपल्या संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण घटक असलेल्या ज्योतिषशास्त्राचं महत्त्व टिकून राहण्यास मदत होत आहे. ज्योतिषशास्त्र हे मानवी जीवन सुखद व सुकर करण्याचे शास्त्र आहे. त्यामुळे या शास्त्रातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. सर्वप्रथम सर्व श्रोत्यांचा मनपूर्वक आभार. आपण जो अभूतपूर्व प्रतिसाद दिला त्याबद्दल कोटी कोटी धन्यवाद. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या वर्षातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटना म्हणजे राहूचे होणारे राशी परिवर्तन होय. दिनांक 7 मार्च 2019 रोजी सकाळी 5:34 राहू कर्क राशीतून मिथुन या आपल्या उच्च राशीत तर ketu मकर राशीतून धनु राशीत प्रवेश करणार आहेत. मकर राशीवर त्याचे नेमके काय परिणाम होतील हे आज आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी थोडं मकर राशी व तिच्या स्वभाव वैशिष्ट्याविषयी जाणून घेऊया. मकर राशीला श्रमिक लोकांची राशी असं म्हटलं जातं. तरीही या राशीच्या लोकांमध्ये वैराग्य, उदासीनता, नैराश्य, कोणतीही गोष्ट चटकन मनाला लावून घेणं आदी गोष्टी प्रामुख्याने बघावयास मिळतात. कारण शनी महाराज या राशीचे स्वामी आहेत. अशा स्वभाव वैशिष्ट्यांमुळे निर्माण झालेली संकुचित वृत्ती हा या राशीचा प्रमुख दोष आहे. श्रमिक रास असल्यामुळे कोणतीही गोष्ट चिकाटीने आपल्या प्रयत्नावर विश्वास ठेवून पूर्ण करण्याची क्षमता या लोकांमध्ये असते. कष्टाचे व मेहनतीचे तेज त्यांच्या चेहऱ्यावर सदैव असते. अति महत्वाकांक्षा व जबरदस्त कष्ट याचा सुरेख संगम या राशीच्या लोकांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्या बळावर ते कोणतंही अवघड काम पूर्ण करू शकतात. श्रम करण्याची मानसिक तयारी असल्यामुळे स्वावलंबीपणा या लोकांमध्ये असतो.
कोणावरही विसंबून राहणे यांना जमत नाही. कार्याला महत्त्व देणारे असल्यामुळे हे लोक कमी बोलतात. त्यांचं बोलणं हळूवार व मुद्देसूद असतं. सर्वांना आनंद देत नम्रपणे वागणं त्यांना आवडतं. या राशीच्या लोकांना महागड्या वस्तू आवडत नाही. श्रमाचं मोल अधिक कळत असल्यामुळे मकर राशीचे लोक अत्यंत व्यवहारी व हिशोबी असतात. ते कुठल्याही मोहात अडकत नाहीत व चुकले तर भोगावे, प्रायश्चित्त घ्यावे अशी त्यांची वृत्ती असते. राहूचे राशी परिवर्तन हे मकर राशीसाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. सहाव्या स्थानात येणारा राहू तुमचे स्पर्धक, प्रतिस्पर्धी यांना नामोहरम करेल. त्यासाठी तुम्हाला विशेष असे परिश्रम घ्यावे लागणार नाही. तुमचे शत्रू पराजित होतील किंवा स्वतः माघार घेतील. मात्र हे सगळं राहूच्या कृपेमुळे होत आहे याचं भान ठेवा. मीपणा वाढणार नाही याची काळजी घ्या, म्हणजे घडणाऱ्या गोष्टीचा आनंद अधिक चांगल्या पद्धतीने तुम्हाला घेता येईल. या काळात तुमच्या मनोकामना, केलेले नियोजनही पूर्ण होणार आहे. व्यवसाय वाढीसाठी जर तुम्ही कर्ज घेण्याचा विचार करीत असाल तर त्यासाठी हा कालखंड उत्तम असून कर्ज तुम्हाला प्राप्त होणार आहे. तसेच अगोदर कर्ज घेतलेले असेल तर हा कालखंड त्याच्या परतफेडीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करणे गरजेचे आहे. राहू परिवर्तनाचा हा काळ मकर राशीच्या लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनेही चांगला आहे. या काळात आरोग्याच्या तक्रारी कमी होणार. तणासह मनही प्रफुल्लित ठेवण्यासाठी प्रयत्न करीत राहा, जेणेकरून सुरू असलेल्या शुभ काळाचा लाभ तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने घेता येईल. आरोग्यासंदर्भात अगोदरच एखादी समस्या सुरू असेल तर योग्य उपाययोजना करून त्याला बरे करण्याचा प्रयत्न करा. त्यात तुम्हाला हमखास यश मिळणार आहे. तुम्ही लवकरात लवकर बरे होणार आहात. राहूची पाचवी दृष्टी तुमच्या दशम स्थानावर पडणार. परिवर्तन आणि प्रगती या दोन्ही गोष्टी यातून सहज साध्य होणार. असे दोन्ही योग एकत्र कधी येत नाहीत, मात्र राहू महाराजांनी ते तुमच्यासाठी घडवून आणले आहेत. नोकरदार मंडळींना प्रमोशन मिळणार. व्यवसायात जर तुम्ही एखादा जोडधंदा सुरू करण्यासाठी इच्छुक असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे.
तुम्हाला वडिलांचे सहकार्य, मार्गदर्शन व आशीर्वाद मिळतील. त्यांच्याकडून मिळालेल्या ज्ञानाचा आपल्या कामामध्ये जास्तीत जास्त उपयोग करून घेण्यावर भर द्या. ते तुमच्या फायद्याचेच असेल. तसेच जोडीदाराचे देखील या कामी सहकार्य मिळणार आहे. राहूची सातवी दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडणार. त्याचा परिणाम म्हणून या काळात तुम्ही व्यवसाय वाढीसाठी नवनवीन संशोधन व प्रयोग करणार आहात. व्यावसायिकांसाठी हा काळ उत्कर्षाचा असेल. व्यवसायाच्या निमित्ताने देश विदेशात प्रवास घडण्याचेही योग आहेत. प्रवासातूनही तुम्हाला संधी प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे संधीचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी तुम्ही सजग राहणे आवश्यक. प्रगतीच्या काळात एक महत्त्वाची सूचना वजा ताकीद तुम्हाला द्यावीशी वाटते की चुकूनही गैरमार्गाचा वापर करू नका. भाग्याने तुमच्या पदरात आपली ओंजळ रिती करण्याचे ठरवले आहे. चांगल्या मार्गाने जास्तीत जास्त पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करा. ग्रह कधीच एकसारखे राहत नाहीत. त्यामुळे एवढं सगळं छान सुरू असताना काळजी करायला लावणाऱ्या घटनाही या काळात घडणार आहेत. कारण राहूची नववी दृष्टी तुमच्या कुटुंबस्थानावर पडणार. त्यामुळे बाहेर पराक्रम गाजवण्याच्या कालखंडात तुम्हाला घरात मात्र विविध समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. म्हणून घराकडे दुर्लक्ष करू नका. विशेषतः घरातल्या सदस्यांची काळजी घ्या. परिवारामध्ये कुठल्या तरी गोष्टीवरून मतभेद होऊ शकतात. त्या मतभेदाचे रूपांतर मनभेदामध्ये होण्याआधी तुम्हाला ते मिटवावे लागणार आहेत. त्यासाठी बाहेर मिळत असलेल्या यशामुळे निर्माण होणारा अहंकार, इगो यावर नियंत्रण ठेवा. गरजेचे असेल त्या ठिकाणी नमते घ्या. परिवारावर खर्च करा. त्याग करण्याची भावना ठेवा. तेच तुमच्या फायद्याचे राहील. येणारे 18 महिने राहू महाराज तुम्हाला भरभरून देणार आहेत. ते जास्तीत जास्त मिळवण्यासाठी मुंग्यांना साखर खाऊ घाला. कुलदेवतेचे दर्शन घ्या. ओम राहवे नमः या मंत्राचा जप करा. राहूच्या परिणामाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आमच्या जळगाव येथील श्री वैदिक व सायंटिफिक ज्योतिष संशोधन केंद्र येथे अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष भेटू शकतात किंवा 9850098688 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे माझ्याशी संपर्क साधू शकता.
आपण व्हिडिओ बघून पूर्ण माहिती जाणून घेतली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील राशीविषयी जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्राविषयी असेच विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. शुभम भवतु. धन्यवाद.